नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला पी वाय क्यू होणार, समाजकार्याचे शिक्षण व प्रशिक्षण देणारी भारतातील पहिली संस्था कोणती? पर्याय आहेत एक मद्रास समाज कार्य संस्था, दोन सर दोराबजी टाटा स्नातक समाज कार्य संस्था, तीन टाटा सामाजिक विज्ञान संस्था, चार समाजकार्य शाखा बडोदा विद्यापीठ. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार दोन सर दोराबजी टाटा स्नातक समाजकार्य संस्था. पुढील पी वाय क्यू, व्यावसायिक समाजकार्यातील मुख्य मूल्य कोणते आहे? पर्याय आहेत एक धर्म, दोन कार्यक्षमता, तीन संवेदना, चार शक्ती. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार दोन कार्यक्षमता. पुढील पी वाय क्यू, पुढील शब्दसमूहाचा एक शब्द कोणता ज्याची पत्नी मृत आहे तो? पर्याय आहेत एक बिदूर, दोन अविवाहित, तीन विधूर, चार विधवा. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार तीन विधूर. पुढील पी वाय क्यू, जेथे सगळेच अप्रबुद्ध जमलेले असतात तेथे अर्धवट शहाणासुद्धा मोठा पंडित समजला जातो. वरील आशयाची अचूक म्हणणे कोणती? पर्याय आहेत अ वासरात लंगडी गाय शहाणी, ब गावंड्या गावात गाढवी सवाष्ण, क अर्ध्या हळकुंडाने पिवळे होणे, ड अडला हरी अन गाढवाच्या पायधरी. पर्यायी उत्तरे आहेत एक फक्त अ ब क बरोबर, दोन फक्त ब व ड बरोबर, तीन फक्त अ व ब बरोबर, चार फक्त क व ड बरोबर. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार तीन फक्त अ व ब बरोबर. पुढील पी वाय क्यू, छाती फाटणे या वाक्प्रचाराच्या विरुद्धार्थी वाक्प्रचार कोणता? पर्याय आहेत अ छातीचा कोट करणे, ब छाती वर करून चालणे, क छाती करणे, ड छातीवर दगड ठेवणे. पर्याय आहेत एक फक्त अ व ड बरोबर, दोन फक्त ब व क बरोबर, तीन फक्त अ व क बरोबर की चार फक्त च व ड बरोबर. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार तीन फक्त अ व क बरोबर. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.